lakshman hake परत आंदोलन करणार अशी घोषणा लक्ष्मण हाकेने पत्रकार परिषद घेऊन दिल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरत आहे. मित्रांनो, हाच तो हाके की ज्याला परवा मुंबईला आंदोलन करता वेळेस लक्ष्मण हाके यांनी जलसमाधी आंदोलन जुहू चौपाटी या ठिकाणी ठेवलं आणि त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना आवाहन केलं की आपलं आंदोलन हे आहे ते थोडं आवर्त घ्या आणि जे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत त्यांच्यावर आपण खालच्या भाषेमध्ये टीका करू नका. परंतु पोलिसांना त्यांनी जू मानलं नाही. यातूनच लक्ष्मण हाके यांनी न ऐकल्यामुळं लक्ष्मण हाकेची पुरती फजिती पोलिसांनी केली. कारण लक्ष्मण हाकेला जसं आपण लहानपणी एखाद्या मुलाला उचलून शाळेमध्ये नेतो त्याप्रमाणे त्याच्या टांगा हात पायाला आणि हाताला धरून त्याला असं फरफटत पोलीस व्हॅनमध्ये बसवण्याचं काम मुंबई पोलिसांनी केलं. मित्रांनो, मुंबई पोलीस म्हणजे साधेसुधे पोलीस नाहीत, ते कोणाच्याही बापाला ऐकत नाहीत. त्यांना फक्त एकच कळतं, कायदा आणि सुव्यवस्था राखणे. आणि हेच कायदा आणि सुव्यवस्था लक्ष्मण हाकेनी न ऐकल्यामुळं किंवा तोडल्यामुळं लक्ष्मण हाकेची तिथली पोलिसांनी महाफजिती केली असं म्हणावं लागेल. आणि त्यातूनच परत लक्ष्मण हाकेंनी अशी परत घोषणा केली की मी पंधरा जुलैला पुणे येथे रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आणि त्याचं पत्रकारांनी प्रश्न विचारला की आता तुमच्या काय मागण्या आहेत, तर लक्ष्मण हाकेने असं सांगितलं की जे मनोज जरांगे आरक्षण मागत आहेत ते चुकीचं आहे आणि आम्ही त्या आरक्षणाला विरोध म्हणून पुण्याला पंधरा जुलै रोजी आम्ही रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करणार आहोत आणि आम्ही सरकारला कदापिही मराठा आरक्षण देऊ देणार नाहीत. आणि आम त्याचं परत परत प्रश्न विचारला की असं का, तुमचा राग किंवा तुमचा रोष कोणावर आहे, तर त्यांनी असं सांगितलं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जात द्रोही आहेत, समाजद्रोही आहेत. कारण आमची महाज्योती म्हणून एक आमचं मंडळ आहे, त्या महाज्योतीला अजितदादा पवार यांनी कुठलाही निधी दिला नाही आणि त्या निधीचं आम्ही वेळोवेळी मागणी केली, परंतु अजितदादा आम्हाला निधी द्यायला तयार नाहीत आणि मराठा समाजाचे जे काही महामंडळ आहेत त्यांना भरभरून निधी दिली आहे. म्हणून अजितदादा पवार हे जातद्रोही आहेत, ओबीसी द्रोही आहेत, असं स्पष्ट शब्दामध्ये lakshman hake यांनी त्यांच्यावर आरोप केला आणि खालच्या पातळीची भाषा त्यांनी परवा आंदोलनामध्ये वापरली, हे पण चुकीचं आहे असं समाजातून तीव्र पडसाद उमटत आहेत. कारण lakshman hakeचं जे प्रत्येक वेळेस वक्तव्य असतं ते चुकीचं आणि बेताल वक्तव्य असतं. कारण मित्रांनो, आंदोलन करायला कुणालाही परवानगी पोलीस देतात, प्रशासन शासन देतं, परंतु त्या आंदोलनामध्ये आपण काही मर्यादा असतात त्या तोडल्या नाही पाहिजेत आणि ती त्याचंच भान हे lakshman hake यांना राहत नाही. म्हणून मुंबईतल्या आंदोलनामध्ये सरकारवर टीका करताना त्यांनी वेगवेगळ्या खालच्या भाषा वापरल्या, म्हणून पोलिसांनी त्यांची पूर-, पुरती फजिती केली. कारण मित्रांनो, पोलिसांच्या मनात जर आलं तर ती कुणालाच मोजत नाहीत आणि जर जनरेट असेल तर पोलीसही काही करत नाहीत, हे नक्की तेवढंच खरं. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागं महाराष्ट्रातील मराठा समाज खंबीरपणे उभा आहे आणि म्हणून मनोजदादा जरांगे पाटील आंदोलन करता वेळेस सरकारला प्रत्येक वेळेस चेतावणी देतात की आमच्यावर किंवा आमच्या पोरांवर काही झालं तर आम्ही सोडणार नाहीत आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, हा पण इशारा सरकारला वेळोवेळी देतात. परंतु हाकेसारखं नाही, हाके दहा वीस लोक घेऊन आंदोलन करतात, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांनी जर एक मीटिंग बोलवली तर त्या मीटिंगचं स्वरूप चार लाख लोक जमा होतात. आपण परवाच अंतरवली सराटी येथे मराठा समाजाची राज्य, राज्यस्तरीय बैठक बोलवण्यात आली होती आणि त्या राज्यस्तरीय बैठकीला लाख लोकांच्या पुढं मराठा समाज जमा झाला. ही मराठा समाजाची ताकद आहे, मनोजदादा जरांगे पाटलाची ताकद आहे. नाहीतर lakshman hake जास्तीत जास्त शंभर दोनशे लोक जमा करून आंदोलन करतात, हे मुंबईच्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व महाराष्ट्र, महाराष्ट्रातील लोकांनी बघितलं आहे आणि त्याचीच फजिती त्यांनाच भोगावी लागली, हे मात्र त्यांना कदापिही विसरता येणार नाही असं म्हणावे लागेल. कारण मित्रांनो, आंदोलन म्हणलं की आंदोलनासारखं आंदोलन केलं पाहिजे आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या समाजासमोर, प्रशासनासमोर, शासनासमोर आणि मुख्यमंत्र्यासमोर ठेवल्या पाहिजेत. परंतु lakshman hakeचं उकळात कुठंतरी मुसळं जसं गोंधळ घुसाळतात त्याप्रमाणे काहीतरी मराठा समाजाला विरोध करायचा म्हणून विरोध करायचा आणि काहीतरी चुकीचं बोलायचं आणि मग फजिती करून घ्यायची, असंच त्यांचं चालू आहे. चालू द्या, आम्हाला काय त्याच्याशी काही देणं घेणं नाही, समाजाला काही देणं घेणं नाही, परंतु त्यांनी आंदोलन करता वेळेस मनोजदादा जरांगे पाटलावर शिस्तीत बोललं पाहिजे, नाहीतर मराठा समाज त्यांना धडा शिकवेल असं मराठा समाजातील युवकांचं मत आहे. कारण खवळलेल्या समुद्रासारखं मराठा समाजाचे मराठा सेवक आज खवळलेले आहेत. कारण कधी उठतो हा माणूस आणि जरांगे पाटलावर टीका करतो, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तुला काय आंदोलन करायचे ती कर, असं समाजाचं म्हणणं आहे. मित्रांनो, पत्रकारांनी परत त्यांना एक प्रश्न विचारला की माळेगाव साखर सहकारी साखर कारखाना याच्यामध्ये अजितदादा यांचा विजय झाला, तर त्यांनी एक वक्तव्य केलं की अजितदादा यांनी एक एक लाख रुपयाला एक एक मत विकत घेतलं, म्हणून अजितदादा हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले, नाहीतर अजितदादांना कोण विचारतं? हा पण खळबळजनक प्रश्न किंवा माहिती त्यांनी पत्रकारांना दिली आहे. मित्रांनो, लक्ष्मण हाकेविषयी आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.